नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निर्देशांकाची रचना किंवा निर्देशांक तयार करण्याच्या ज्या काही पायऱ्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर पहिली पायरी आहे ती म्हणजे किंमत निर्देशांकाचा हेतू किंवा उद्दिष्ट. तर सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर पहिला महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे आपला हेतू स्पष्ट असणं गरजेचं आहे. कारण का निर्देशांक आपण कोणत्या कारणासाठी तयार करतो किंवा कोणत्या कारणासाठी आपल्याला तयार करायचा आहे अशा बाबतीमध्ये आपल्याला अगोदर निर्णय घ्यावा लागतो. आणि निर्देशांक तयार करण्याला हेतू आपला स्पष्ट असेल किंवा उद्दिष्ट आपलं अगोदर ठरलेलं असेल तर निश्चितपणे त्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या वस्तूंच्या किमती सहजपणे तयार करता येतात किंवा त्याचं आकडेवारी जी आहे ते आपल्याला मिळवता येते. कारण का निर्देशांक जे आहेत ते अनेक प्रकारचे आहेत. म्हणजे राहणीमान खर्चाचा निर्देशांक आहे किंवा भारान्वित निर्देशांक आहे, घाऊक किंमत निर्देशांक आहे. म्हणजे यापैकी आपल्याला कोणता निर्देशांक तयार करायचा आहे तो निर्देशांक तयार करण्याकरता आपला अगोदर हेतू जो आहे तो हेतू स्पष्ट असणं गरजेचं आहे. जर हेतू स्पष्ट केला तर त्यामुळे आपल्याला कोणत्या प्रकारचा निर्देशांक तयार करायचा असेल त्यानुसार आपल्याला वस्तू ज्या आहेत त्या वस्तू निवडण्याला मदत होत असते. म्हणजेच ज्या प्रकारचा निर्देशांक निवडाय तयार करायचा आहे त्यानुसार वस्तू किंवा घटक जे आहेत ते आपल्याला निव निवडावे लागतात किंवा निवडण्यास मदत होत असते. म्हणजेच हेतू जो आहे तो हेतू अगोदर स्पष्ट असणं गरजेचं आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर सर्वसाधारणपणे जर पाहिलं तर किंमत निर्देशांक तयार करायचा असेल तर देशामध्ये तयार होणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या वस्तूंच्या किमती आपल्याला विचारात घ्याव्या लाग लागतील किंवा घेणं गरजेचं आहे. याउलट जर आपल्याला कामगारांच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार करायचा असेल तर कामगार प्रामुख्याने ज्या वस्तू वापरतात त्यांच्याच किमती ज्या आहेत त्या विचारात घ्याव्या लागतात किंवा विचारात घेणं गरजेचं असतं. आता कामगारांमध्ये देखील आपण कोणत्या कामगारांचा निर्देशांक तयार करणार आहोत त्याच्यावरती देखील वस्तूंच्या किम वस्तू आणि त्यांच्या किमती अवलंबून असतात. उदाहरणार्थ जर आपण बघितलं, जर तुम्ही किंवा आपण प्राध्यापकाच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार आपल्याला करायचा असेल, हे आपलं उद्दिष्ट किंवा हेतू जर आपला असेल तर प्राध्यापक सर्वसाधारणपणे कोणत्या वस्तू वापरतो किंवा प्राध्यापक व्यक्ती हे कोणकोणत्या वस्तूंचा वापर करते, त्या वापर करत असलेल्या वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या विचारात घ्याव्या लागतील. किंवा मजुरांचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, म्हणजे मजूर काम जे काय कामगार आहेत त्यातला जर मजूर आपण भाग घेतला, त्यांच्या राहणीमान खर्चाचा निर्देशांक आपल्याला करायचं म्हटलं तर साधारणतः सर्वसाधारणपणे मजूर वर्ग जो आहे तो कोणत्या वस्तू वापरतो त्याचा आपल्याला त्या ठिकाणी त्या वस्तू आणि त्यांच्या किमती ज्या आहेत त्या किमती आपल्याला निवडण्यामध्ये मदत होऊ शकते. म्हणून त्या ठिकाणी पहिलं किंवा निर्देशांकाची रचना तयार करताना किंवा पहिली पायरी सांगितली जाते ते म्हणजे काय, तर उद्दिष्ट किंवा हेतू अगोदर ठरवावा लागतो. जसं तुम्हाला आता मी मग सांगितलं की निर्देशांक कोणत्या प्रकारचा किंवा कोणत्या कारणासाठी करायचा आहे त्याबाबत आपल्याला अगोदर निर्णय घ्यावा लागतो. त्यानंतर दुसरं रचना किंवा दुसरी पायरी आहे ते म्हणजे मूळ वर्षाची निवड करणे. आता या मूळ वर्षालाच आधारभूत वर्ष किंवा पायाभूत वर्ष देखील म्हटलं जातं. तर आपला निर्देशांक तयार करण्याचा हेतू स्पष्ट झाला, त्यानुसार आपल्याला मूळ वर्ष जे आहे ते मूळ वर्ष आपल्याला गृहीत धरावं लागतं किंवा पायाभूत वर्ष आपल्याला त्या ठिकाणी निवडावं लागतं. आता निर्देशांक काढताना किंवा निर्देशांक तयार करताना नेहमी काय केलं जातं की चालू वर्षातील बाबींच्या मूल्य मूल्य जे आहेत किंवा चालू वर्षातील वस्तूंच्या किमती आणि मागील वर्षीच्या वस्तूंच्या किमती यांची तुलना करून किंमत निर्देशांक जो आहे तो काढला जातो. आता मागील वर्ष म्हणजे लगेच पाठीमागचं असं नाही आहे, तर मागील वर्ष म्हणजे कोणतं की मूळ वर्ष. आणि आता हे मूळ वर्ष जे आहे ते मूळ वर्ष निवडताना देखील एक काळजी घ्यावी लागते की अतिशय जास्त अंतर म्हणजे चालू वर्षामध्ये आणि मूळ वर्षामध्ये अतिशय जास्त अंतर असू नये, त्याचा देखील आपल्याला विचार या मूळ वर्षाची निवड करताना करावा लागतो. याचबरोबर मूळ वर्षाची निवड करताना दुसरी एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे की मूळ वर्ष जे आहे ते मूळ वर्ष साधारण वर्ष असलं पाहिजे. आता सर साधारण वर्ष म्हणजे काय की त्या वर्षामध्ये म्हणजे ज्या वर्ष आपण मूळ वर्ष म्हणून निवडणार आहोत त्या वर्षामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर युद्धजन्य परिस्थिती असू नये, त्याचबरोबर दुष्काळ, महापूर, चक्रीवादळ यासारखे कोणत्याही प्रकारचे संकट जे आहेत ते आलेली नसली पाहिजेत. म्हणजेच नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती अशा कोणत्याही प्रकारच्या आपत्ती ज्या आहेत त्या वर्षामध्ये अस आलेल्या नसू नयेत, म्हणजे ते वर्ष साधारण वर्ष असलं पाहिजे. म्हणजेच दुसरं याच्यामध्ये असं सांगता येईल की मूळ वर्ष जे आपण निवडणार आहोत त्याच्यामध्ये तेजीसारखी परिस्थिती असू नये किंवा मंदीची परिस्थिती देखील आलेली असू नये. जसं तुम्हाला आता मी सांगितलं की युद्ध काळामध्ये देखील वस्तूच्या किमती ज्या आहेत त्या भरमसाठ वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे युद्ध काळातली परिस्थिती असू नये, मंदी असू नये, युद्ध त्या ठिकाणी झालेलं नसावं, म्हणजे अशा अनेक घटकांचा विचार करून मूळ वर्ष जे आहे ते आपल्याला निवडावं लागतं. आणि शिवाय मूळ वर्ष जे आहे ते मूळ वर्ष निवडल्याशिवाय आपल्याला चालू वर्षातील किमती आणि मूळ वर्षातील किमतींचा तुलना करता येणं शक्य होत नाही किंवा ते शक्य नाही आहे. आणि मग जर तसं जर झालं तर आपल्याला किंमत निर्देशांक जो आहे तो तयार करता येणार नाही. तर दुसरा एक महत्त्वाचा आपण घटक बघितला की मूळ वर्षाची निवड करणं. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक आहे किंवा तिसरी पायरी आहे ती म्हणजे वस्तूची निवड. आता निर्देशांक तयार करताना वस्तूची निवड जी आहे ती निवड करावी लागते. मग कोणत्या वस्तूची निवड करायची आणि का करायची यासारख्या बाबींचा विचार या ठिकाणी निर्देशांक तयार करताना आपल्याला करावा लागतो. कारण का निर्देशांक जो आहे तो आपला हेतू कोणत्या प्रकारचा आहे, म्हणजे राहणीमान खर्चाचा निर्देशांक आपल्याला तयार करायचा आहे, मग त्याच्यामध्ये देखील कामगारांच्या राहणीमान खर्चाचा निर्देशांक तयार करायचा आहे का नोक प्राध्यापकाच्या राहणीमान खर्चाचा निर्देशांक तयार करायचा आहे. हे आपलं वरचे जे काही उद्दिष्ट आहे किंवा हेतू जो आहे तो हेतून आपल्याला वस्तूची निवड जी आहे ती करावी लागते. म्हणजे निर्देशांक कोणत्या कारणासाठी तयार करायचा आहे, का तयार करायचा आहे, या बाबी ज्या आहेत त्या आपल्या अगोदर स्पष्ट कराव्या लागतात. त्यानुसार वस्तूंची निवड जी आहे ते आपण करत असतो. म्हणजे निर्देशांक तयार करण्याकरता त्यावर अवलंबून जे आहे ते अवलंबून ते निर्देशांकाची किंवा त्या वस्तूची किमतीची परिस्थिती अवलंबून असते. म्हणजे आपण जर कामगारांच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार करणार असू तर कामगार ज्या ज्या वस्तूंचा वापर करतात किंवा त्यांचं राहणीमान कशा पद्धतीचं आहे तर अशा वस्तू आपल्याला निवडाव्या लागतात. उदाहरणार्थ जर आपण बघितलं कामगारचं राहणीमान कशा प्रकारचं आहे किंवा जर आपण कपड्याच्या बाबतीमध्ये घेतलं तर साधारणतः जे काही कामगार किंवा मजूर आहेत ते काय करतात की जाडे भरडं कापड किंवा त्याला आपण म्हणतो गावठी कापड वापरलं जातं किंवा कमी दर्जाचं धान्य जे आहे ते धान्य देखील त्या ठिकाणी वापरलं जातं. कमी भाड्याच्या घरामध्ये ते राहतात किंवा इंधन म्हणून त्या ठिकाणी रॉकेल वापरलं जातं. आणि जर व्यसन आपण जर विचारात घेतलं तर तंबाखू किंवा बिडीचाच त्या ठिकाणी वापर जो आहे तो केला जातो. मग कामगारांचा ज्यावेळेस आपल्याला निर्देशांक तयार करायचा असेल तर त्यावेळेस हे कामगार ज्या ज्या वस्तूंचा उपयोग करतात त्या त्या वस्तूंची त्या ठिकाणी आपल्याला निवड करावी लागते. म्हणजेच वस्तूची निवड जी आहे ती निवडीच्या माध्यमातून कामगारांच्या राहणीमानाचा निर्देशांक जो आहे तो आपल्याला काढताना मदत होत असते. आता यावर जर आपण प्राध्यापकांच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार करणार असू तर प्राध्यापकांचं राहणीमान जर आपण बघितलं तर चांगले कपडे, चांगल्या फ्लॅटमध्ये, फोर व्हीलर गाडी, उत्तम आहारातील जे काही वस्तू आहेत त्या उत्तम प्रकारच्या किंवा चांगल्या दर्जाच्या वस्तू असतात, पुस्तके इत्यादी वस्तूंचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी या प्राध्यापक वर्गाकडून केला जातो. मग प्राध्यापक वर्गाचे अभ्यास करत असताना किंवा त्यांच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार करत असताना ह्या वस्तू आपण निवडल्या पाहिजेत. जर याच्या उलट जर परिस्थिती जर झाली, समजा कामगारांचा निर्देशांक आपण तयार करतो आणि उत्तम फ्लॅट किंवा चांगले कपडे, फोर व्हीलर अशा जर तुम्ही वस्तू जर निवडल्या तर तो निर्देशांक बरोबर येणार नाही. म्हणून त्या ठिकाणी निर्देशांक तयार करत असताना आपला जो परा पहिलं पायरी जी आपण बघितली की उद्दिष्ट किंवा हेतू आपला त्या ठिकाणी पहिला स्पष्ट असावा. त्या उद्दिष्टानुसार किंवा हेतूनुसारच आपल्याला वस्तूची निवड जी आहे ती करावी लागते. म्हणून प्राध्यापकाचा असेल किंवा कामगारांचा असेल किंवा इतर कोणत्याही संबंधित घटकाचा असेल, ज्या ज्या घटकाचा आपल्याला निर्देशांक तयार करायचा आहे त्या त्या वस्तूंची तुम्हाला निवड करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढलं आहे ते म्हणजे किमतीची निवड. आता सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर वस्तूच्या किमती ज्या आहेत त्या किमती दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे किरकोळ किंमत आणि दुसरी आहे घाऊक किंमत. आता ह्या यापैकी कोणत्या किमती निवडायच्या आहेत हे आपल्याला काय करावं लागतं, ठरवावं लागतं. मग आपण निर्देशांक कशासाठी करतोय किंवा कोणासाठी तयार करत आहोत यानुसार आपल्याला या वस्तूंच्या किमतीची निवड करावी लागते. म्हणजेच जर आपण कामगारांच्या राहणीमानाचा खर्चाचा निर्देशांक तयार करायचा असेल तर त्यासाठी लागणारे जे काही किंवा ते कामगार जे वापरीत असलेल्या वस्तू आहेत त्या वस्तूंच्या निवड केल्यानंतर साधारणतः आपण जर बघितलं तर किरकोळ किमतीचा आपल्याला त्या ठिकाणी विचार करावा लागणार आहे, कारण घाऊक किमतीचा विचार करून चालणार नाही. कारण का कामगारांकडून ज्या काही वस्तू खरेदी केल्या जातात त्या किरकोळ स्वरूपामध्ये खरेदी केल्या जातात, म्हणून आपल्याला किरकोळ किमतीचा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे. याच्या उलट जर आपण प्राध्यापकांच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार करणार असू तर प्राध्यापक चांगल्या दर्जाच्या म्हणा किंवा चांगल्या किमतीच्या वस्तू त्या ठिकाणी खरेदी कर करत असतात आणि जास्त प्रमाणामध्ये खरेदी करत असतात. मग अशा वेळेस आपल्याला घाऊक किमतीचा विचार त्या ठिकाणी करावा लागत असतो. कारण का आपण कामगार स्वतःला लागणाऱ्या वस्तूची निवड करत असताना म्हणजे साधारणतः जर आपण बघितलं तर प्राध्यापक वर्ग जो आहे तो ठोक वस्तूंची खरेदी करतो. मग अशा वेळेस आपल्याला घाऊक किंमत जी आहे ती विचारात घेणं गरजेचं आहे. म्हणजेच एकंदरीत वस्तूची निवड, त्यानंतर म्हणजे कारण वस्तूची निवड आपण ज्या अर्थी केलेली आहे त्याच वस्तूंच्या किमती आपल्याला त्या ठिकाणी किरकोळ बाजारामध्ये किंवा घाऊक बाजारामध्ये विचारात घ्याव्या लागतील. कारण की ह्याच्यामध्ये आपण एक दुसरे असं सांगू शकतो की वस्तूची किंमत जी आहे ती किंमत स्थान परत वेगवेगळी आहे किंवा दुकान जरी आपण बदललं तरी देखील वस्तूच्या किमती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आपल्याला मिळू शकतात किंवा मिळतात. म्हणून त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे त्या भागामध्ये किंवा ज्या आपण समजा कामगाराच्या राहणीमानाचा निर्देशांक तयार करायचा असेल, कामगार वर्ग किंवा तो कामगार ज्या भागामध्ये राहतो त्या भागातील जे काही दुकान असतील त्या दुकानदाराकडून ह्या वस्तूंची जी काय तुम्ही निवड केलेली आहे त्या वस्तूंच्या किमती विचारात घ्याव्या लागतात. आणि सर्वसाधारणपणे आपण सरासरी आपण ह्या वस्तूच्या किमती किती आहेत, कारण का प्रत्येक दुकानदाराकडे संबंधित वस्तूच्या किमती ह्या कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला मिळू शकतात. मग सर्वसाधारणपणे किंमत किती आहे किंवा सरासरी या वस्तूची किंमत किती आहे हे आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागतं. म्हणजे एकंदरीत वस्तूची निवड जी आहे ती निवड केल्यानंतर वस्तूच्या किमती ज्या आहेत त्या किमती देखील आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. म्हणजे निर्देशांक तयार करण्याचं हे एक महत्त्वाची पायरी आपल्याला सांगता येते. त्यानंतर पुढला त्यानंतर पुढला निर्देशांक किंवा पुढली पायरी आहे ते म्हणजे योग्य सरासरीची निवड करणं. तर सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर सर निर्देशांक तयार करताना योग्य सरासरीची आपल्याला निवड करावी लागते किंवा योग्य सरासरी आपल्याला काढावी लागते. मग त्यासाठी सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर अंकगणितीय मध्याचा उपयोग जो आहे तो त्या ठिकाणी केला जातो. कारण का निर्देशांक तयार करताना एक महत्त्वाची गोष्ट आपण करणं गरजेचं आहे की निर्देशांक तयार करताना मूळ वर्षातील वस्तूच्या किमती आणि चालू वर्षातील वस्तूंच्या किमतींची काय केली जाते, तुलना केली जाते. आणि मग हे जे काही मूळ वर्ष आहे त्या मूळ वर्षापेक्षा चालू वर्षातील वस्तूंच्या किमती कितीने वाढलेल्या आहेत किंवा कितीने कमी झालेल्या आहेत या याची तुलना जी आहे ती केली जा केलेली असते. याशिवाय जे मूळ वर्ष आपण मानलेलं आहे त्या मूळ वर्षातील प्रत्येक वस्तूची किंमत काय धरली जाते, शंभर रुपये गृहीत धरली जाते. आणि चालू वर्षातील वस्तूंची किंमत जी असेल ती त्या ठिकाणी गृहीत धरली जाते किंवा लिहिली जाते. आता समजा जर आपण मूळ वर्ष समजा दोन हजार दहा निवडलं असेल किंवा दोन हजार पंधरा निवडलं असेल तर मग या दोन हजार पंधरामध्ये दुधाचे समजा आपण जर गृहीत धरलं, दुधाचे भाव समजा एक रुपया होता, एक रुपया लिटर दुधाचे भाव होते. मग आता किती झालेले आहे समजा आता आपण दोन हजार वीसमध्ये निर्देशांक तयार करत आहोत, मग दोन हजार वीसमध्ये दुधाचे भाव समजा दोन रुपये आहे.
आपण गृहीत धरू आपण असं. मग आता दोन हजार पंधरामध्ये दुधाचा भाव प्रति लिटर एक रुपया होता आणि म्हणजेच मग एक रुपया आहे म्हणजेच ते त्याची किंमत किती झाली, शंभर रुपये गृहीत धरायची. ती किती असो म्हणजे दोनशे रुपये जरी असले मूळ किंमत त्या वस्तूची त्या सालामध्ये तरी किती धरायची, शंभरच गृहीत धरायची. कारण का मूळ वर्षाच्या वस्तूची प्रत्येक वस्तूची किंमत किती आहे, शंभर रुपये आहे. आता मग दुधाचे एक रुपया लिटर दूध होतं म्हणजेच शंभर रुपये लिटर शंभर रुपये किंमत धरायची. आता चालू वर्षातील किंमत दोन रुपये आपण धरलेली आहे, मग चालू वर्षातील किंमत दोन रुपये आहे म्हणजेच मूळ वर्ष आणि चालू वर्ष यांच्यामध्ये किमतीत काय झालेलं आहे, दुप्पट किंमत वाढलेली आहे. मग याचा अर्थ काय होतो की या वर्षी म्हणजे चालू वर्षी दुधाची किम प्रति लिटर किंमत किती आहे, दोनशे रुपये आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी सरासरी जी आहे ती सरासरी त्या ठिकाणी मांडली जाते किंवा काढली जाते. म्हणजे आणि ही अंकगणितीय मध्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी वस्तूची किंमत जी आहे ती काढली जाते. कारण का अंकगणितीय मध्याचा उपयोग काय केला जातो तर ही अत्यंत सोपी पद्धत त्या ठिकाणी आहे. म्हणून सरासरी काढत असताना किंवा योग्य सरासरीची निवड करणं हे देखील एक महत्त्वाचं निर्देशांक तयार करताना मानलं जातं. त्यानंतर योग्य भाराची निवड करणं हे देखील निर्देशांक तयार करण्याची एक महत्त्वाची पायरी सांगितली जाते. आता योग्य भार देणं गरजेचं आहे, कारण का समजा कामगारांच्या राहणीमानाचा खर्चाचा निर्देशांक तयार करत आहोत किंवा निर्देशांक तयार करण्याचा हेतू आपण सांगितलेला आहे, मग त्याप्रमाणे आपण वस्तूची निवड देखील केलेली आहे, वस्तूच्या किमती देखील आपण घेतलेल्या आहेत. परंतु ज्या काय आपण वस्तूंच्या किमती विचारात घेतलेल्या आहेत किंवा ज्या वस्तू आपण निवडलेल्या आहेत त्या सर्वच सारख्याच महत्त्वाच्या नसतात. मग साधारणतः आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे की प्राधान्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे महत्त्वाच्या कोणत्या वस्तू आहेत त्या ठिकाणी आपण त्याला भार जो आहे तो भार जास्त देणं गरजेचं आहे. मग भार देत असताना प्राईस आणि नग किंवा परिमाण यांचा विचार त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणजेच भारांक जो आहे तो भारांक त्या ठिकाणी देणं महत्त्वाचं आहे आणि निर्देशांक तयार करत असताना योग्य तो भार प्रत्येक वस्तूला देणं गरजेचं आहे. म्हणून हा देखील एक पा निर्देशांक तयार करण्यामधला एक महत्त्वाचा घटक समजला जातो. त्यानंतर योग्य सूत्राची निवड करणं हे देखील एक निर्देशांक तयार करण्यामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे. आता योग्य सूत्र जे आहे, कारण का निर्देशांक तयार करण्याच्या अनेक पद्धती आहेत किंवा निर्देशांक तयार करण्याकरता अनेक सूत्रांचा वापर त्या ठिकाणी केला जातो, परंतु त्यापैकी कोणतं सूत्र योग्य आहे तर त्याची निवड आपल्याला त्या ठिकाणी करावी लागते. कारण का निर्देशांकाचा हेतू जर बदलला तर सूत्र देखील आपल्याला बदलावं लागतं. कारण का निर्देश राहणीमान खर्चाचा निर्देशांक तयार करायचा असेल त्याच्यामध्ये कामगारांच्या राहणीमानाचा खर्चाचा निर्देशांक तयार करायचा आहे का नोकरदार वर्गांच्या निर्देशांक तयार करायचा आहे याच्यानुसार आपल्या सूत्रामध्ये बदल करावा लागतो. म्हणून त्या ठिकाणी योग्य सूत्राची निवड करणं हे देखील महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे. मग त्याच्यामध्ये साधा समूह निर्देशांक आहे किंवा भार समूह निर्देशांक देखील आहे. म्हणजे यानुसार आपल्याला वस्तूची निवड करत असताना योग्य भार देऊन वस्तूची निवड त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. याशिवाय आपल्याला जी काय आकडेवारी आपण गोळा केलेली आहे त्या आकडेवारी आणि अचूकता यांच्या साह्याने आपण योग्य सूत्राची निवड जी आहे ती करणं गरजेचं आहे. हे देखील एक निर्देशांक तयार करण्यामधलं एक महत्त्वाची पायरी. जसं की आपण त्या ठिकाणी बघतो की सूत्र वापरत असताना योग्य वेगवेगळ्या प्रकारच्या सूत्रांच्या साह्याने निर्देशांक जो आहे तो त्या ठिकाणी तयार केला जातो. म्हणजेच किमतीचे निर्देशांक तयार करत असताना जमलेली जी काय आपण माहिती आहे किंवा जी काय आपण गोळा केलेली माहिती आहे, म्हणजे वस्तूची निवड, त्यानुसार वस्तूंच्या किमती आपण गोळा केलेल्या आहेत, त्या किमतीवरून आपल्याला सरासरी जी आहे ती सरासरी काढावी लागते. आता सरासरी काढण्याच्या देखील वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत. म्हणजेच जर आपण बघितलं, जसं तुम्हाला मागे मी सांगितलं की अंकगणितीय मध्याच्या माध्यमातून देखील सरासरी काढली जाते किंवा भूमितीय पद्धतीनुसार देखील सरासरी काढली जाते किंवा बिंदू पद्धतीनुसार देखील सरासरी काढली जाते. परंतु बऱ्याच वेळा जर आपण बघितलं तर गणितीय मध्यानुसार किंवा गणितीय मध्य पद्धतीनुसारच त्या ठिकाणी सरासरी काढली जाते. कारण का ही पद्धत जी आहे ती अत्यंत सोपी आहे. कारण का या पद्धतीमध्ये काय केलं जातं की सर्व वस्तूंच्या किमतीची बेरीज केली जाते आणि त्याला एकूण संख्येने भागलं जातं. म्हणजे समजा आपण दहा वस्तू निवडलेल्या आहेत, मग ह्या दहा वस्तूंच्या किमतीची बेरीज समजा शंभर रुपये आले, तर मग काय केलं जातं, शंभर बेरीज आली, शंभरला दहाने भागायचं, मग त्याच्यामुळे साहजिकच सरासरी किती येणार, दहा येणार. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी सरासरी जी आहे ती काढली जाते. म्हणजे अंकगणितीय मध्याच्या माध्यमातून सरासरी जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये या निर्देशांक तयार करताना काढली जाते. तर अशा प्रकारे निर्देशांक तयार करत असताना वेगवेगळ्या टप्प्यातून किंवा वेगवेगळ्या पायऱ्यांचा उपयोग करून आपल्याला किंमत निर्देशांक तयार करावा लागतो. त्याच्यामध्ये मग उद्दिष्ट अगोदर ठरवावं लागतं किंवा किंमत निर्देशांकाचा हेतू आपल्याला स्पष्ट करावा लागतो. त्यानुसार हेतू स्पष्ट आपण केला की वस्तूची निवड आपल्याला करणं सोपं जातं. वस्तूची निवड आपण केली की लगेच त्याच्या किमती आपल्याला विचारात घेणं सहजपणे शक्य आहे. किमतीची आपण त्या ठिकाणी निवड केली की लगेच त्याच्यावरून त्या किमतीवर आपल्याला सरासरी देखील काढता येते. सरासरी आपण का काढली त्या त्यानुसार आपण ज्या काही वस्तू निवडलेल्या आहेत त्यानुसार आपल्याला योग्य भार देखील देणं सहजपणे शक्य होतं.
कारण का जसं तुम्हाला मग मी सांगितलं की सर्वच वस्तू सारख्याच महत्त्वाच्या नसतात, त्या कमी अधिक प्रमाणामध्ये महत्त्वाच्या असतात. पण त्या ठिकाणी योग्य भार देणं गरजेचं आहे. तर योग्य भाराची निवड देखील आपल्याला सहजपणे या वस्तूच्या निवडीमधून किंवा जो काय आपण नमुना निवडलेला आहे त्या नमुना निवडीमधून आपल्याला करता येतो. त्याच्यानंतर आपण सरासरी काढू शकतो आणि सरासरी काढण्यासाठी आपल्याला योग्य सूत्राची निवड जी आहे ती करावी लागते. मग ते सूत्र जसं तुम्हाला आता मी सांगितलं की गणितीय मध्याच्या माध्यमातून देखील किंवा गणितीय मध्याच्या माध्यमातून सरासरी काढली जाते किंवा या सूत्राचा देखील वापर केला जातो. त्यानंतर भूमितीय पद्धतीनुसार देखील सरासरी आपल्याला काढता येते किंवा त्या सूत्रात देखील आपल्याला वापर करता येतो. परंतु सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर किंमत निर्देशांक तयार करत असताना गणितीय मध्याचा किंवा अंकगणितीय मध्याचा उपयोग जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये केला जातो. कारण का या अंकगणितीय मध्यामध्ये सर्व ज्या काय तुम्ही संख्या सॉरी ज्या तुम्ही वस्तू निवडलेल्या आहेत त्या वस्तूंच्या एकूण किमतीची बेरीज केली जाते आणि त्याला एकूण नगसंख्येने भागलं भागलं जातं. मग लगेच आपल्याला त्याचं परिमाण किंवा त्याची किंमत जी आहे ती मिळते आणि त्यानुसार आपण निर्देशांक तयार करत असतो. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या टप्प्यातून किंवा वेगवेगळ्या पायऱ्याच्या माध्यमातून आपल्याला किंमत निर्देशांक तयार करावा लागतो किंवा तयार केला जातो. तर या ठिकाणी किंमत निर्देशांकाची रचना किंवा किंमत निर्देशांकाच्या पायऱ्या आज आपण या ठिकाणी विचारात घेतलेल्या आहेत. तर यानंतरचा पुढला भाग जो आहे तो आपण उद्याच्या लेक्चरला विचारात घेऊ.